नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, सांगोलची यात्रा पण चालू आहे, त्यामुळं बैल बाजार अजून दोन तीन दिवस तर चालणार आहे इथं. तर बघू शकताय बाजार किती भरलाय, सांगोलची यात्रा चालू आहे. आज पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, ही पुढे जी दावण दिसते ही नंदेश्वरचे गरांडे मेजर यांची दावण आहे. ते अजून बैल आणायला गेलेत, त्यामुळं या पुढील दिसते ते बैलांच्या किमती आपण ते आल्यानंतर कव्हर करूया. तोपर्यंत आपण दुसऱ्या बैलांच्या किमती कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दाताला कसा आहे? शर्यतीचा आहे काय? चार दाती बैल आहे, शर्यतीचा. कुठलं गाव? कोरडवाडी. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी. गटपास वगैरे कुठं? घाटातला आहे काय? घाटातला शर्यतीचा बैल आहे मित्रांनो, दोन्ही खांदी पळतोय, बघू शकताय बैल. चार दाती आहे ना? काय सांगताय? सांगायला नव्वद हजार. काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे? ऐंशी हजार आलं तर द्यायचा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस पासष्ट. म्हणजे जरी कोणी फोन केला तर फोटो व्हिडिओ पाठव झाला घाटातलं पळलेलं. ठीक आहे. कसा आहे दाताला?
चौसा.
चार दाती. कुठल्या खाणीचा येतं ही बैल? हा, पण कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
सागर म्हणून
वळू म्हणून चालू आहे ना ही?
नाही नाही
नाही का? शेती कामाचा आहे का? ही सगळी शेती कामाची आहे.
मला किती वळू आहे.
बरं, ही शेती कामाची जायची म्हणायची. चार दाती आहे का ही? काय सांगताय याची किंमत?
एक दहा सांगितलं.
एक लाख दहा हजार. फायनल कसं होईल याचं?
फायनल का आता मागितलं
गिरायकाच्या हिशोबावर. बरं बरं. दावण कुणाची आहे म्हणला ही?
महादेव करंडे.
महादेव गरांडे, नंदेश्वरचे मेजर. बरं बरं, मेजरचा चुलता. ही पुढचा कसा आहे दाताला?
आज नाही.
ही आदत आहे. शेती कामाला चालू आहे का?
नाही नाही.
मग
अजून झोपलेलं नाही.
अजून झोपलेलं, शिकवलेलं नाही अजून. दाताला आदत आहे मित्रांनो, शिकवलेलं नाही. मापाला पण चांगला आहे, बघू शकताय. ह्याचं काय सांगितलं?
सांगितले अडीच लाख.
अडीच लाख रुपये. म्हणजे हे वळू कामाला चालेल का शेती कामाला?
हा, वळ वळला मग.
वळूला.
हां,
कुठल्या बैलाची पैदास आहे?
ही रेटच आहे.
रेड्डीच्या बैलाची. कुठल्या खाणी देते काय म्हणजे तुम्हाला एवढी माहिती नाही का?
नाही एवढी जास्त नाही.
बरं, मेजर ते म्हणजे अं, हे कधी मालक कधी येणार आहे तर?
मला किती थोड्या वेळाने
बरं बरं.
गेले लागत बाहेर.
ह्याचं काय होईल फायनल?
हे दोन पुत्र आलं तर ते
दोन लाखाला द्यायची.
हां
बरं. ही दोन बडाव बैल आहे मित्रांनो, बघू शकताय माप वगैरे बैलांचं. दोन्ही बडाव आहे. दाताला कशी देऊ?
संपलं.
दाताला संपली ती. बघू शकताय बैलाचं माप, तोंड, शिंग, बडाव आहे ती. तोंड सुद्धा एक नंबर आहे बैलाला. ही पण दाताला संपलेला आहे. बरं, काय किंमत सांगता याची?
पंचवीस लाख.
किती?
पंचवीस.
पंचवीस लाख.
काल दहा दहा लाखाला मागून गेले ते नाही.
दहा लाख, दहा लाखाला मागणी झाली.
हां,
दहा लाखाला मागणी झाली मित्रांनो या बैलाची. बघू शकताय पंचवीस लाख रुपये किंमत सांगितली. तरी काय अपेक्षा, फायनल काय म्हणलं मालक?
फायनल बावीस पुत्र आलं तर ते खरं
बावीस लाख आलं तर द्यायचं आहे. बघू शकताय बैलाचं माप वगैरे, बावीस लाख ह्याचं फायनल होईल. आणि ते पलीकडचा
खरं मग. हां,
हे
ते बी दाताला संपले आता.
अं, ह्याची काय सांगितली किंमत?
नाही, जोडी सांगितली.
हा, जोडीची बावीस लाख होय.
जोडी पंचवीस लाख सांगितले.
जोडीची पंचवीस लाख आणि जोडी दहा लाखाला मागितली काय?
हां हां, मागितलं पण दिले नाही.
बरं बरं. मित्रांनो, एकाची नाही, जोडीची पंचवीस लाख किंमत सांगितली. ही एक आहे आणि ती एक आहे. जोडीची पंचवीस लाख किंमत सांगितली, बावीस लाख आलं तर द्यायची ही जोड. मोबाईल नंबर सांगा मालकाचा.
मोबाईल नंबर पाच नाही, गाडीवर आहे सांगते.
हम्म. हे वळू म्हणून आहे मित्रांनो. किती ही दाताला कसं आहे?
दाताला काय जाते.
साय दाती.
हां,
ही पण वळू, ह्याची काय किंमत सांगितली?
हे तीन लाख सांगितले.
ह्याची तीन लाख रुपये. वळू म्हणून चालू आहे मित्रांनो, गाई रेतनासाठी तीन लाख रुपये ह्याची किंमत सांगितली. आणि ते पलीकडचा
पलीकडला अडीच.
अडीच लाख. ती दाताला कसा आहे?
ते बी सहा जाते.
साय दाती आहे काय? बरं, त्याची अडीच लाख सांगितले, ह्याची तीन लाख. मालकाचा नंबर घेऊ. मालकाचा नंबर आहे मित्रांनो अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा. गरंडे शेती फार्म, नंदेश्वर. दात लावला आहे का नाही?
ती राहिला हे दिलेली.
हे दिलाय काय? कसा दिलाय हे?
कसा दिला काय माहिती कालगडी.
बर, किती महिन्याचा आहे?
ही वर्ष झाले
एका वर्षाचा. कुठलं गाव?
नाजराला.
नाजरे. कुठल्या बैलाचा आहे?
ही चिनकेला
शिंक्याचा. कुठल्या लाईनचा बैल होता?
आणि ती काय एवढं माहित नाही बरं का आपल्याला.
बर,
चला रे.
कोसा खोंड आहे मित्रांनो, एका वर्षाचा बघू शकताय. मापाला बी चांगला आहे, तोंड पण चांगलं आहे, मापाला चांगला आहे. किती सांगताय किंमत याची?
तुझी पन्नास.
ह्याची पन्नास. त्याच गायचं आहे का?
हा, त्याच गाई.
त्याच गायचं आहे. गाय पण गाय पण विकायला आणली का?
गाय पण विकायला आणली.
बरं, ह्याची पन्नास हजार किंमत सांगितली. कसं होईल याचं फायनल?
फायनल आपण सोडायचं चाळीस पर्यंत.
चाळीस हजार रुपयाला सोडायचा. बरं, आणि गाय किती वेळ त्याला गाभण आहे का आता?
गाई गाभण आहे, नवव्या महिन्याची.
गाय गाभण आहे मित्रांनो, नवव्या महिन्याची कोसा खिल्लार गाय आहे. चांगली आहे गायला, तोंड पण चांगलं आहे. अं, किती वेळ त्याला?
दुसरं वेत.
दुसरं वेळ. दाताला कसे?
दाताला जुळली असेल.
दाताला जुळले. बर, अं, दूध काढू देते का वासराला पाजून काय?
आज चालू देते.
बरं बरं. बै कुठल्या बैलावर गाभ आहे आता?
ते चिमक्याचं जोड आहे.
म्हणजे
कोसा खिलार आहे.
बरं, काय किंमत सांगताय गाईची?
गाईची सत्तर हजार किंमत सांगितली.
सत्तर हजार.
हम्म.
अं, कधी आलाय बाजारात?
काल आलो.
काल. मागणी कशी होती हिला?
मागणी झालेला पंचेचाळीस पन्नास पर्यंत झाले.
पंचेचाळीस पन्नास पर्यंत मागणी झाली. कशी द्यायची गाय?
गाय आपल्याला पासष्ट हजार आले तिथे.
पासष्ट हजार आलं तर द्यायची. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न शेहेचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न सेहेचाळीस. मित्रांनो बघू शकताय गाय पण आणि हा खोंड पण त्यांच्याकडे जात आहे आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे, त्यांना संपर्क करू शकताय तुम्ही. महिन्याचा. कुठलं गाव? गोनेवाडी. कुठल्या बायला जाई?
आहे तिथं.
आ कुठल्या बायला जाय?
काय माहित नाही का, आम्ही बी व्यापार माणसं.
बरं बरं. अकरा महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय खोंड मापाला वगैरे चांगला आहे. अकरा महिन्याचा आहे. काय सांगताय वय? पंचेचाळीस हजार. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली त्यांनी. बघू शकताय खोंड. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव
हा, पहिल्यापासून त्र्याण्णव त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर सत्त्याण्णव.
हा किती? त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर सत्त्याण्णव. काय अपेक्षा आहे ह्याची फायनल?
चाळीस पुत्र दे.
चाळीस. किती आहे वय बाया याचं? वय बाया वर्षाचा आहे किती? तुमच्याकडं आहे. किती वय आहे याचं? हं?
हा
वर्ष बारा महिने.
वर्षाचा आहे. कुठलं गाव? गायटी. काय सांगताय किंमत? सत्तर हजार.
हो.
बर, मागणी कशी होती याला? चाळीस पंचेचाळीसला मागणी होते. काय सांगताय मग याचं?
करू पुन्हा बघायची मी आळ आल्यावर.
कमी जास्त होईल.
हम्म.
मोबाईल नंबर सांगाय.
नव्वद पंच्याहत्तर
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस
पंचेचाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस सत्तावन्न.
पंचेचाळीस एकोणचाळीस. किती आहे खोंडाचं वय?
वय वर्षाला थोडं कमी आहे.
वर्षाला थोडं कमी आहे.
अकरा महिने झाले.
बरं, कुठलं गाव?
सहावं.
सावं बामणी. कुठल्या बायला जाई?
ते बंदुडे बैल बंदुडे.
बंदुडे. कुठल्या खाणी होता बैल?
ते काय माहीत नाही आपल्याला.
बरं मित्रांनो, बघू शकताय वर्षाच्या आसपासचं खोंड आहे.
हा
अं, काय सांगताय किंमत?
किंमत त्याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. काय अपेक्षा आहे मामा ह्याची फायनल?
त्याच्यापेक्षा आपले आहेत पन्नास.
पन्नास हजार. मागणी कशी होती याला?
मागणी गेली चाळीसपर्यंत.
चाळीसपर्यंत मागणी झाली आहे. चाळीसपर्यंत मागणी झाली मित्रांनो याची, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकोणपन्नास बेचाळीस चव्वेचाळीस त्रेसष्ट.
नव्वद एकोणपन्नास बेचाळीस चव्वेचाळीस त्रेसष्ट. बर, कसा आहे दाताला?
काय झाले?
दोन दाती. कशाला चालू आहे आता? शेती कामाला आहे? शेती कामाला. दोन दाती बैल आहे, बघू शकताय. मोठ्या मापाचा आहे, दोन दाती आहे. शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव?
गोनेवाडी.
गोनेवाडी. काय सांगताय याची किंमत?
दीड लाख दीड.
दीड लाख. कधी आलाय बाजारात?
काल आले. काल आले.
काल. मागणी कशी होती याला?
हा, मागणी एक दहाला लाखाला मागते ती.
मागणी कशी होती? एक दहाला लाखाला मागणी होती. कसा द्यायचा आहे मग फायनल?
द्यायचं काय तर कमी जादा करून व्यवहाराला बसल्यावर कमी होईल ना.
कमी होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो चार एकोणनव्वद झिरो एक पंच्याहत्तर.
शहाण्णव झिरो चार एकोणनव्वद झिरो एक पंच्याहत्तर. कुठल्या गावचा आहे वासरू?
सांगोलचंच आहे.
सांगोला.
हो.
किती आहे वय? वर्षाचा आहे का?
हा,
वर्षाचा आहे काय?
एक महिना कमी आहे. आता बारा महिने चालू झाला.
अकरा महिन्याचा आहे. बर, कुठल्या बैलाचा आहे?
शिमग्याला एक वर्ष होते.
कुठल्या बैलाचा आहे?
शिमग्यात
कुठल्या बैलाचा आहे?
एकच वर्ष.
एखतपूरच्या.
हो.
बरं, अकरा महिन्याचा आहे काय?
हा, या अकरा महिने.
काय सांगताय मामा किंमत याची?
त्याची एक दहा सांग.
एक लाख दहा हजार. मागणी कशी होती याला?
हा,
मागणी कशी होती?
मागणी अजून काय एवढं नाही.
अजून काय एवढी मागणी झाली नाही. बरं, काय अपेक्षा आहे? काय आलं तर द्यायचा?
हा,
किती आलं तर द्यायचा?
ते ऐंशी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर ऐंशी आलं तर द्यायचा. मोबाईल नंबर माहीत आहे?
कोणाचा माझा आहे.
हम्म, सांगा की.
नव्याण्णव साठ बावीस पंच्याऐंशी बत्तीस.
नव्याण्णव साठ बावीस पंच्याऐंशी बत्तीस.
याला पंधरा दिवस टायमिंग आहे.
किती सांगितली गायची किंमत?
चाळीस.
चाळीस.
हं.
किती वेळात आला?
तिसऱ्या त्याच्या पोटात तिसरा आहे.
तिसऱ्या ताची गाय बघू शकताय, चाळीस हजार किंमत सांगितली गायची.
एकतीस हजार.
तिसऱ्या हाताला किती टाइम आहे अजून हिला?
तीस आणि एक. टायमिंग टायमिंग दहा दिवस.
टाइम किती आहे? दहा दिवस टाइम आहे. कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. वासराला पाजून दूध काय काढू देते?
देते की देते एक एक लिटर.
हो, एक एक लिटर काढू देते. कुठल्या बैलावर गाव आहे?
बैल तिथलाच मोरला, काळा मोरा.
हं, तिथलाच काळा मोरा भरलाय.
हो.
बरं, काय किंमत सांगता याची? चाळीस.
चाळीस हजार.
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल आहे की तीसच्या आत किंवा तीसला.
तीसच्या आसपास द्यायचे.
हम्म
बरं, आणि ही तुमच्याकडलीच आहे का ही बी?
हम्म हे बी आपल्या गल्लीच आहे.
अं, ही किती वेळात आला? पहिला आहे काय?
पहिल्यावर आहे.
दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
पहिलं रो दोन दात आहे. ह्याला किती टाइम आहे?
याला टायमिंग आहे की पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ह्याचं काय सांगताय? हे बी कुठल्या बैलावर गाव आहे? ही
हे बी काळा मोराच बैल भरलाय.
काळा मोराच भरला ह्याला पण.
हम्म
अं, ह्याचं काय सांगताय किंमत?
त्याचं एकतीस हजार रुपये.
एकतीस.
हां,
हे कसं द्यायचं?
हे द्यायचं पंचवीस पर्यंत आलं तर.
पंचवीस पर्यंत.
हां, पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट ब्याण्णव सतरा.
मोबाईल नंबर सांगाय तुमचा. पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट ब्याण्णव सतरा.
हां.
तर मित्रांनो, सांगोल्यात यात्रा भरली, त्यामुळं बाजार चालेल अजून दोन तीन दिवस तरी. तर कोणाला काय खरेदी विक्री करायची असेल तर येऊ शकताय तुम्ही. बाजार भरपूर भरलेला आहे आणि यात्रेमुळं बाजारात गिराईक पण असते, लोक लांबून येतात बाजारात. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. ते एक काळा मोरा खोंड आहे, बघू तुमच्याकडला आहे खोंड.
आपल्याला
किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे म्हणलो?
अकरा महिने आहे.
अकरा महिन्याचा. दोन्ही पण काळा मोरा जोड आहे मित्रांनो, काळा मोरा बघू शकताय. कुठलं गाव? शिरशी. कुठल्या बैलाची ती?
पण आपलं जवळ आहे, जवळ.
हा, जवळ जा. बरं, काय सांगताय किंमत? कशी द्यायची ती वस्त्र?
हा,
कशी द्यायची जोड?
सव्वा
सव्वा दोन लाख. जोडीची सव्वा दोन लाख किंमत सांगितली. शर्यतीला चालतील अशी वासरायची. काय अपेक्षा आहे फायनल जोडीची?
बसल्यावर बुवा बैठी घ्या, एकदा बोला लागल्यावर बुवा द्यायची.
कमी जास्त होईल. बर, मोबाईल नंबर सांगाय तुमचा. Mobile number.
ए मला.
हो, टाका मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा छप्पन्न चाळीस ऐंशी.
छप्पन चाळीस ऐंशी.
मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. बाजारात गर्दी गर्दी भरपूर झाली आहे यात्रा असल्यामुळं. बघू शकताय ट्रॅफिक पूर्ण जाम झालेला आहे. तर जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. सांगोला बैल बाजार, पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस.